कस्तुरी. लेखन सादरीकरण Manjiri Karekar. रात्रीच्या मंद प्रकाशात ट्रेन रस्ता कापत चालली होती. संयोगिताच्या मनातल्या विचारांचं चक्र काही केल्या थांबत नव्हतं. राहून राहून प्राजक्ताचे शब्द तिला आठवू लागले. संयू, तुला खरंच वाटतं प्रिन्सबरोबर तू खरंच सुखी राहू शकशील? प्रेम म्हणजे तरी नक्की काय असतं? प्रिन्स आपल्याला आवडतो, त्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो. प्रिन्सला काय आवडतं काय आवडत नाही हे सगळं सगळं आपल्याला ठाऊक आहे. आणि म्हणूनच आपण त्याच्या प्रेमाच्या साच्यात आपल्याला मुरडून बसवून टाकलं. 10 वर्ष, 10 वर्ष खूप बदललो आपण. पण या 10 वर्षात कितीसं खुललो आपण. प्रिन्सचा 8ला येणारा फोन एखाद दिवस नाही आला की आपण बेचैन होतो, पण त्यात कुठेही तळमळ नाही. आठवड्यातून 4दा भेटलो नाही की असुरक्षित होतो, पण त्यात कुठेही उत्कटता नाही. मग हे प्रेम आहे की मनाची सवय? कितीदा प्रिन्स हॉस्पिटलमध्ये सरळ धडक मारून बाईकवरून त्याच्या घरी घेऊन जातो, कुणालाही कधीही भेटवायला. आपली होणारी बायको डॉक्टर आहे, तिच्यावर काही जबाबदाऱ्या आहेत याची त्याला सुतरामही जाणीव नसते किंवा जाणीव करून घ्यायची गरजही नसते. कॉलेजमध्ये प्रिन्सने दिलेला पहिला वहिला गुलाब, अगदी गुडघ्यांवर बसून केलेली प्रेमाची आर्जव. प्रिन्सला नाही म्हणण्याचं काहीही कारण नव्हतं आणि धैर्यही. संयोगिताच्या अप्रतिम रूपाला प्रिन्सने लग्नाची मागणी घालून जणू न्यायच दिला होता. तिच्या 8 बाय 10च्या घरासमोर जेव्हा प्रिन्सची आलिशान गाडी थांबली तेव्हा आजूबाजूच्या लोकांच्या नजरा आपोआपच खिळून राहिल्या होत्या. आपल्या मुलीला एवढं मोठं स्थळ सांगून आलं म्हणून संयोगिताचे आई-बाबा देखील खुश होते. आपलं प्रिन्सवर प्रेम आहे की नाही हे कळायच्या आधीच आपण त्याला आपलं हृदय देऊन बसलो हे नक्की. सुरुवातीचे काही क्षण अगदी गुलाबी होते. आजवर कधीही न पाहिलेल्या हॉटेल्समध्ये प्रिन्सबरोबर जाताना किती अभिमान वाटायचा. त्याचं ते आलिशान घर, पहिल्या वेळेस तर आपल्या कपड्यांनी त्याचे मऊ गुबगुबीत सोफा खराब होतील की काय अशी भीती तिला वाटली होती. आता हे सारं वैभव आपलं होणार आहे या जाणीवेनेच गुदमरायला होई. पण आता सगळं हे पेलायला जड जात होतं. आदी उर्फ प्रिन्स राजेशिर्के हा चंद्रपूर संस्थानांच्या महाराजांचा नातू. प्रिन्सच्या सम्राज्ञीचा मुकुट आपण पेलावू शकतो का? त्या क्षणी संयोगितेला वाटून गेलं. प्रिन्स, कशाला एवढी महागाची अंगठी? गिफ्ट म्हणजे प्रेमाचं प्रतीक, पैशाचं नव्हे. एकदा असं संयोगिता त्याला म्हणाली होती. अर्थात, पण गिफ्ट कोण देतं हे महत्त्वाचं. प्रिन्स कधीही भिकार गिफ्ट देत नाही. प्रिन्सच्या बोलण्यातला उद्दामपणा तिला नेहमी जाणवायचा. कितीतरी वेळा त्याने तिला नोकरी सोडायला सांगितलं होतं, पण संयोगिताला आईबाबांनी खूप कठीण परिस्थितीतून डॉक्टर केलं होतं.
दुसऱ्यांच्या वेदना, पीडा दूर केल्याचं संयोगिताला समाधान मिळायचं. आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटायचं. पण प्रिन्सचं आयुष्य एका मऊ मखमली गालिच्याचं. कुठेही वेदना, पीडा, दुःखाला थाराच नव्हता. स्वतःच्या आणि इतरांच्याही. आणि हीच खरी शोकांतिका होती. सकाळ झाली होती. 8-10 डॉक्टरांच्या चमूला कोरडी गावात कॅम्पसाठी पाठवण्यात येणार होतं. संयोगितालाही त्यात निवडलं होतं. खरं तर अशा खेड्यात जाऊन काम करणं प्रिन्सला आवडलं नव्हतं. पण संयोगिताने खूप विनवण्या केल्या होत्या. आता ठीक आहे, पण लग्नानंतर ही असली थेरं नकोत, प्रिन्स म्हणाला. पण मी एक डॉक्टर आहे. आजारी रोगी यांना बरं करणं माझा पेशा नव्हे, कर्तव्य देखील आहे. संयोगिताने त्याला समजावलं. तुझ्या कर्तव्यांना चुलीत टाक, नाहीतर आपलं तुटलं म्हणूनच समज. प्रिन्स म्हणाला. अरे तू इतकी टोकाची भूमिका का घेतोस प्रत्येक वेळेस? संयोगिताला वाईट वाटलं. प्रिन्स बरोबरच्या त्या नात्यात ती गुंतली होती, गुरफटली होती. प्रिन्स आपल्याला सोडेल या भीतीने बऱ्याचदा ती गप्प राही. पण ही सल तिला कायमच मनात टोचत असे. फ्रेश होऊन सगळीजणं सरकारी हॉस्पिटलकडे निघाली. डॉक्टर विशांत पाटील नाव कुठेतरी ऐकलेलं वाटतंय. प्रत्यक्ष समोरासमोर भेट झाली तेव्हा तिला कळलं विशांत तिच्या कॉलेजमध्ये आणि मेडिकलला सुद्धा तिच्याबरोबर होता. दोघांची अनपेक्षित भेट झाली तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. विशांत, कॉलेज सोडल्यानंतर तू कुठे दिसलासच नाही? संयोगिताने विचारलं. हो, कारण मी परत माझ्या गावी आलो. हे गाव, ही लोकं यांच्यामुळेच तर मी डॉक्टर होऊ शकलो. आता गावच्या प्रगतीसाठी मी पुन्हा गावात आलोय. इथेच स्थायिक झालो. आता आठवडाभर खूप गप्पा मारूया. पुन्हा कॉलेजच्या आठवणींना उजाळा मिळेल. पण आता मी तुम्हाला सध्या या कॅम्पची माहिती देतो. हे आमचं कोरडी गाव. बोटावर मोजण्याइतकी घरं सोडली तर प्रत्येकाच्या घरी अंधारच. खायला नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, वीज नाही. शेतकरी गांजला आहे, त्यात पावसाची दैना, सावकारी कर्ज, लोक आजारी पडतात, कावीळ, मलेरिया, टायफॉइड. अर्थात ही नावं आपल्यासाठीच, त्यांना फक्त आपण आजारी पडलो एवढंच कळतं. मग सुरू होते बुवाबाजी, भोंदूगिरी, नवस, बळी. सगळीकडे अंधकारच. आज आमदार साहेबांच्या कृपेने तुम्ही इथे आलात आमच्या मदतीसाठी. खूप उपकार झाले. बोलताना विशांतच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्याची ती धडपड, दुसऱ्यांबद्दलची कणव डोळ्यात दिसून येत होती. संध्याकाळी हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये संयोगिता आणि विशांत गप्पा मारत बसले. संयोगिता, काय म्हणतेस, सध्या काय विशेष? विशांतने विचारलं. ठीक सगळं. गेल्याच महिन्यात साखरपुडा झाला. 2 महिन्यांनी लग्न आहे. प्रिन्स तर तुला माहीत असेल ना? संयोगिताने विचारलं. हो हो, प्रिन्स आधी ना, त्याला कोण ओळखत नाही? आपल्या कॉलेजला आपल्यासोबतच तर होता.
अभिनंदन अभिनंदन. ऐकून खूप छान वाटलं, विशांत कौतुकाने म्हणाला. आणि तुझं काय विशांत? संयोगिताने विचारलं. काही नाही गं, स्वतःला गावासाठी, या लोकांसाठी झोकून द्यायचं. खूप विचार घोळतायत मनात. खूप खूप स्वप्न, खूप खूप ध्येय आहेत या गावासाठी, विशांत म्हणाला. बरं, उद्या सकाळी माझ्या घरी नाश्ता, मी न्यायला येईन. मग तिथूनच हॉस्पिटलमध्ये येऊ. तिच्या होकाराची वाट न बघता विशांत तिथून निघून गेला. बराच वेळ संयोगिता विचार करत राहिली विशांतचा. सकाळी विशांत तिला न्यायला आला होता. सकाळ खूप प्रसन्न होती. सगळीकडे कोवळं ऊन. चालता चालता ती सगळ्यांची घरं न्याहाळत होती. दारासमोर सडा रांगोळी, छोटीशी पणती, मातीचं स्वच्छ घर. विशांतने आईशी ओळख करून दिली. विशांतच्या आईने छान छान गरम थालीपीठं करून तिला प्रेमाने खाऊ घातली. किती मोकळं आयुष्य, रेटारेटी नाही, कुठेही स्पर्धा हेवादावा नाही, स्टेटसची भानगड नाही. गरिबी असली तरी प्रेम आहे, शांती आहे, आपुलकी आहे. दोघं शेतावरून हॉस्पिटलला यायला निघाली. गरिबी कष्ट काय असतं हे ती अनुभवत होती, पाहत होती. संयोगिता, ही गरिबी बघून घे. बैलाच्या जागेवर मुलं नांगरतायत जमीन. दोन भाकऱ्या चार जण खातात. फाटके कपडे, तुटके जोडे, पण मन मात्र आभाळाचं. विशांत भरभरून खूप खूप बोलत होता. या लोकांसाठी मन तुटतं ग. वाटतं यांच्या घरीही दिवाळी व्हावी, एक तरी पणती पेटावी. पण विशांत, या सगळ्या गोष्टीचा तुला त्रास नाही होत इथे? शहराचं सुखी जीवन खुणावत असताना इथे राहणं म्हणजे? संयोगिताचं वाक्य अर्धवट तोडत विशांत म्हणाला, अगं तिथे हजारो लाखो पणत्या तेवतायत. तिथे अजून एका पणतीची गरज नाही आणि किंमत तर अजिबात नाही. पण इथे अंधारात लावलेल्या पणतीला अंधाराचा आशीर्वाद देखील मिळतोय आणि पणतीला उजळल्याचं समाधान देखील. असंच माझ्या आयुष्याचं झालं आहे या पणतीसारखं. आणि खरं सांगू, इथे त्रास आहे तर श्वासही आहे. कामाचा त्रागा आहे तर जिव्हाळ्याचा धागाही आहे. अंधार आहे पण किरणाचा आधारही आहे. जिथे पावसाबरोबर ऊन येतं, इंद्रधनुष्य तिथेच तर फुलतं. बरोबर ना? अरे, बोलता बोलता आपण आलोच की हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये संयोगिताला रुग्ण दिसले, पण शारीरिक व्याधीपेक्षा आर्थिक व्याधीने गांजलेले, अंगातल्या तापापेक्षा अंगावरच्या कर्जाची चिंता असलेले. अशा लोकांना नुसतं औषध नाही तर मायेची, आधाराची ऊब हवी होती. शिक्षण, साक्षरता, उद्योग सारं काही अपुरं, अपुरं मनुष्यबळही. संयोगिता आणि तिचे सहकारी अहोरात्र काम करत होते. जमेल तशी स्वच्छता, उपाययोजना, रोगप्रतिबंधक याची माहिती देत होते, उपचार करत होते. दिवस सरत होते. विशांतच्या आयुष्याचा उदात्त अर्थ संयोगिताला भावला होता.
तिला आदी आठवला. श्रीमंतीत जगणारा आणि त्याच घाण्याभोवती फिरणारा. घाण्याभोवती फिरणाऱ्या बैलाला आजूबाजूचं जग काय दिसणार? पण आज ते जग तिने पाहिलं होतं. संयोगिता, आयुष्य रोज एक नवीन कोरं पान घेऊन येतं. पण आपल्या आयुष्याचं पान आपण लिहावं. इतरांच्या हवाली ते पान केलं की मग आपण गुलाम होतो. विशांतचं ते एक वाक्य तिच्या मनाला खूप भिडलं होतं. आज शेवटचा दिवस होता. विशांतने एक गुलाबाचं रोपटं संयोगिताला भेट दिलं. तुला द्यावं असं माझ्याकडे काही नाही, म्हणून या गुलाबाच्या रोपाची छोटीशी भेट. जेव्हा जेव्हा या गुलाबाकडे पाहशील तेव्हा तेव्हा माझी आठवण होईल. होईल ना? तो म्हणाला. काट्यांवर उभं राहून सुगंध देणाराच खरा राजा असतो संयोगिता. उद्यापासून तू तुझ्या मखमली आयुष्यात प्रवेश करशील. जमेल तसं, जमेल तेवढं इतरांना सुगंध देण्याचा प्रयत्न कर. तुझ्यातल्या कस्तुरीचा थांगपत्ता तुला नाही, पण त्याची तुला जाणीव होऊ दे, हीच कळवळीची प्रार्थना. तुला आणि प्रिन्सला माझ्या शुभेच्छा. आयुष्याच्या कुठल्याही वाटेवर तुम्हाला माझी गरज लागली तर नक्की कळवा. येतो मी. संयोगिताच्या निरोपाची वाट न पाहता विशांत तिथून निघून गेला. ट्रेन सुटली ती थेट मुंबईकडे. पुन्हा त्याच आयुष्यात प्रवेश. 8 वर्षात आयुष्याचा जो अर्थ, जी आपुलकी, जी मैत्री प्रिन्स देऊ शकला नव्हता ते 8 दिवसात संयोगिताला मिळालं होतं. तिला आपल्या आयुष्याचं ध्येय सापडलं होतं. पण ते सारं सोडून ती प्रिन्सकडे परत चालली होती, नाईलाज म्हणून. प्रिन्सकडे जाताना उत्सुकता वाटत नव्हती, भेटीची तळमळ नव्हती, जिव्हाळा नव्हता. फ्रेश होऊन ती प्रिन्सकडे निघाली, आयुष्याचं तत्त्वज्ञान इवल्याशा मुठीत घेऊन. संयोगिताला बघून प्रिन्स खवळला. काही बाही बोलूनच मग तो थंड झाला. मोबाईल का बंद ठेवलास? एवढा महागडा मोबाईल पर्समध्ये ठेवायला दिला होता का? तो ओरडत होता. एरवी भीतीने चळचळ कापणारी संयोगिता आज मात्र शांत आणि गंभीर होती. शांतपणे तिने पर्समधला मोबाईल काढून त्याच्या दिशेने भिरकावला. बस झालं आता, आज शेवटचं. आजपासून मी सगळी बंधनं तोडतेय. नेहमी तू म्हणतोस ना, मूर्खासारखी वागू नकोस, सरळ सोडून देईन म्हणून. आज मीच तुला सोडतेय, संयोगिता म्हणाली. ते ऐकून प्रिन्स अधिकच खवळला. याचे परिणाम तुला माहिती आहे का? तो किंचाळला. शुद्धीवर आहेस का तू? कुणाशी बोलतेयस? हो, पूर्ण शुद्धीवर आहे प्रिन्स, मी तुझ्याशीच बोलतेय, संयोगिता म्हणाली. आलीस ना आपल्या लायकीवर? चालती हो, भिकारच आहेस तू. तुझ्यासारखे हजार येतील माझ्या आयुष्यात, प्रिन्स तावातावाने बोलत होता.
भिकार मी नाही, तू आहेस. मानासाठी भिकारी. रस्त्यावरच्या भिकाऱ्यालाही भीक देताना दानापेक्षा मानाची भावना असेल तर दाताच भिकारी ठरतो. तुझं तसंच झालंय. आणि हो, हजार मुली येतील तुझ्या आयुष्यात, पण प्रेम करणारी प्रेयसी ती एकच असते. असो, तुला ते कळणार नाही. पैशांचा दर्प असणाऱ्या सोनेरी राजपुत्राला माणुसकीचा सुगंध कसा येणार? मी जातेय, कायमची, खूप दूर. आणि हो, शोधायचा व्यर्थ प्रयत्न करू देखील नकोस, संयोगिता म्हणाली. संयोगिता, मी तुला असं सोडणार नाही. बरबाद करीन. प्रिन्सने तिच्या अंगावर हात टाकला. त्याचा हात भिरकावत संयोगिता म्हणाली, हे तू नसतं केलंस तरच नवल. पोलीस बाहेर उभे आहेत. तुझ्याविरुद्ध मी अगोदरच NC करून ठेवली आहे. ते ऐकून प्रिन्स गडबडला. त्याचा अहंकार तिला अडवू शकला नाही. संयोगिता सम्राज्ञीसारखी त्याच्या महालातून बाहेर पडली, त्याला कंगाल करून. आईबाबांना घेऊन ती ट्रेनमध्ये बसली होती. कोरडी गावाचं आभाळ तिला भरारी घेण्यासाठी खुणावत होतं. ती गरीब लोकं, त्यांचे निरपराध चेहरे, सारं सारं तिला आठवलं. आज कितीतरी वर्षांनी तिला खूप हलकं हलकं वाटत होतं. गावातल्या छोट्याशा त्या घरासमोर ते रोपटं तिने मातीत रुजवलं होतं. भूतकाळ आठवला आणि सहजच गुलाबाचं रोपटं तिने कुरवाळलं, पण तोच काटा रुतला. रक्ताचा थेंब ठिबकताच डोळ्यात पाणी आलं. विशांतने अलगद तिचे अश्रू टिपले. आपल्या ओंजळीत तिची ओंजळ घट्ट बंद केली. त्या ओंजळीत लाख लाख अपुरी स्वप्न होती, अधुरी ध्येय होती, दोघांनी पाहिलेली आणि अर्थातच इतरांना सुखावणारी कस्तुरी देखील होती.